मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
करून सत्यजितनी सगळ्या कामाचा आढावा घेतला आणि सत्यजितला पण जगदीश पाटलांनी या ठिकाणी आशीर्वाद दिला आहे. म्हणून मी या ठिकाणी फार वेळ आपल्याला मार्गदर्शन तसा आशीर्वाद देणार नाही, थोडंसंच बोलणार आहे. आणि खरं म्हणजे आता सत्यजित आहे म्हणतोय आम्हाला मतदान करा, सत्यजितने यांनी पण सांगितलं आहे आपल्या जगदीश पाटलांनी, आणि भाषणात सगळ्यांनी सांगितलं मतदान करा, म्हणून मी फार मतं मागणार नाही. पण हे होत असताना या निमित्ताने या ठिकाणी मला जे काही सांगता येईल ते सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. बंधूंनो, ही आपली आत्ता जे इलेक्शन होतं आहे आणि नगरपालिकेला आपण आपला जो पॅनल उभा केला आहे त्याच्या प्रचार सभेचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय, या ठिकाणी आपण करतोय. या सभेच्या अध्यक्षस्थानी माझे मित्र स्नेही सोपनराव मुसमडे आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी सोपनराव भांड आहेत, सोपनराव शेटे आहेत, खरं म्हणजे भरपूर नावं आहेत. बबनराव पठारे आहेत, भीमराव पत्नी कदम आहेत, मुरल्यादा कदम आहेत, गोरखकाका मुसमडे आहेत, नंतर वरखडे आहेत चेअरमन आपले, सचिन डोसा आहे, अल्लाउद्दीन सर आहेत, त्याचबरोबर अजित भाई आहेत, अर्जुनराव मुसमाडे आहेत, मुनीर भाई आहे, अजित भाई आहेत, कांता पाटील आहेत, तांबे पाटील आहेत, वीर भाऊसाहेब आहेत, नगरकर का तात्या असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे सगळे कार्यकर्ते असतील, मेजर महाकाळ आहेत, नारायण कडू आहेत, बापूराव कडू आहेत, अजित भाई आहेत. या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच कार्यकर्ते, बंधू भगिनी, निरनिराळ्या आपल्या संस्थांचे पदाधिकारी उपस्थित, माझ्यासमोर बसलेले जगदीश पाटील असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे सगळे 40-40 सहकारी आणि उपस्थित सर्व मतदार बंधू, मोठ्या संख्येने जमलेल्या भगिनी न उपस्थित मित्रांनो, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि उपस्थित मित्रांनो, या निमित्तानं आपल्याला प्रथमतः आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात त्याबद्दल मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो, आपले आभारही मानतो. बंधूंनो, सगळं सांगून झालेलं आहे आणि म्हणून मी फार काही बोलावं अशातला भाग नाही, पण हे होत असताना या निमित्तानं आपल्या देवळाली गावची जी ओळख आहे की आत्ता जगदीश पाटलांनी सांगितलं की सगळीकडे डंका असाच आहे किंवा अत्यंत सज्जन, सुस्वभावी, सरळ मार्गी गाव आहे. आपल्या गावचा इतिहास तसाच आहे आणि म्हणून मी गावची ओळखच अशी करून देत असतो. देवळवल्ली तथा देवांची आळी देवांच्या वास्तव्याने आणि त्र्यंबकराज स्वामीच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेल्या या देवळाली प्रवरामध्ये आज मी तिला नगरपालिकेचं इलेक्शन होतं आहे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला साईबाबांचा आशीर्वाद असतो, नवे नवे त्र्यंबकराज स्वामीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो आहे आणि म्हणून आपलं पॅनल प्रत्येक वेळेस विजयी होतं आहे. यावेळेस तो आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. आणि असं म्हणतात म्हणजे पुराणामध्ये जे समुद्रमंथन झालं त्या ठिकाणी या ठिकाणी देवांच्या पंक्ती या ठिकाणी जेवायला बसल्या होत्या, म्हणून या देवळालीला देवळवल्ली म्हणजे देवांची आळी असं नाव पडलेलं आहे, असा इतिहास सांगतोय. आणि म्हणून तशा अर्थानं ही पुण्यभूमी आहे आणि पुण्यभूमीमध्ये जन्माला आल्याचं पुण्य निश्चित आपल्या सगळ्यांना आहे. बंधूंनो, हे होत असताना जगदीश पाटील म्हणाले की या ठिकाणी आपण दुबईला नेण्यापेक्षा या ठिकाणीच आपण दुबई निर्माण करू आणि खरोखर तीच परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. मोठ्या संख्येने उपस्थित असले सगळ्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे उपस्थित सगळे कार्यकर्ते आहेत, सगळे नगरवासी या ठिकाणी उपस्थित आहेत, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे, येणाऱ्या 2 तारखेला आपण जे इलेक्शनला समोर जाऊ त्या ठिकाणी 2222 उमेदवारांना आपण मतदान करायचं आहे आणि.